Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. यंदाच्या वर्षी वसुबारस शुक्रवारी म्हणजेच सतरा ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. गोवत्स द्वादशी म्हणजेच गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. वसु म्हणजे द्रव्य अर्थात धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी, म्हणून या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हणतात. भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा आहे. ती पूजनीय मानली गेली आहे. तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वसुबारस या दिवशी गाय आणि तिचे वासरू यांची पूजा केली जाते. समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो. माता वसुबारस व्रत हे आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्याकरता करतात. या दिवशी जो भक्त व्रत करतो त्याच्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून त्याला मुक्तता मिळते असे पुराणामध्ये उल्लेख आहे. वसुबारसच्याच दिवशी रमा एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. पद्मपुराणानुसार जो कोणी या दिवशी खरी श्रद्धा ठेवून व्रत आणि उपवास करतो त्याला वैकुंठ धामात स्थान मिळते आणि तो जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्त होतो, असं साक्षात श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिरांना रमा एकादशीबद्दल सांगितले होते. हिंदू धर्मात या एकादशीचे महत्त्व अजून वाढते, कारण भगवान विष्णूंच्या पत्नीचे एक नाव रमा आहे. त्यामुळे ही एकादशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. असे मानले जाते की या दिवशी व्रत करून आणि दान दिल्याने मनुष्य सर्व प्रकारच्या सुख समृद्धी त्याला प्राप्त होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच वसुबारसच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाय आणि वासरूला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची आहे, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
पद्मपुराणानुसार चारही वेद गायीच्या मुखात वास करतात. त्यांच्या शिंगांमध्ये भगवान शिव आणि विष्णू नेहमी वास करतात. गायीच्या पोटात कार्तिकेय, मस्तकात ब्रह्मा, कपाळात रुद्र, शिंगांच्या टोकावर इंद्र, दोन्ही कानात अश्विनी कुमार, डोळ्यात सूर्य आणि चंद्र, दातांमध्ये गरुड, जिभेत सरस्वती, सर्व गुद्वारात सर्व तीर्थक्षेत्र, मूत्रस्थानात गंगाजी, रोमकूपामध्ये ऋषीगण, पाठीमागे यमराज, दक्षिण पार्श्वामध्ये वरुण आणि कुबेर, वामपार्श्वामध्ये पराक्रमी यक्ष, मुखात गंधर्व, नासिकेच्या अग्रभागी नाग, खुराच्या मागच्या बाजूला अप्सरा स्थित आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून वसुबारसच्या दिवशी ही गोमातेची तसेच तिच्या वासराची पूजा आणि सेवाही करायची. याकरता आपल्याला वसुबारसच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला जर तुमच्याकडे गाय पाळल्या जात असतील तर आवर्जून आपल्याला गाई खोऱ्यांना स्वच्छ ठेवून त्यांना आंघोळ घालायची. आता तुमच्याकडे गाई नाही आहे तर तुम्ही एखाद्या गोशालेमध्ये जाऊन सुद्धा ही सेवा जी आहे ती करू शकतात. त्यांना मंगळाधार, केशर, चंदन लावायचं आहे. रंगबिरंगी वस्त्र, माळा व पुष्पांनी गाईला सजवायचं आहे. धूप व एक दिवा त्यांच्यासमोर आवर्जून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मंत्रोच्चारण करत पूजा करायची. आता तुमच्याकडे गाय नाही आहे तर तुमच्याकडे जर गाय वासराची मूर्ती असेल तर आवर्जून आपल्याला याच पद्धतीने मूर्तीची सुद्धा पूजाही करायची आहे. मूर्तीला आपल्याला तामणामध्ये ठेवायचं आहे. त्यांच्यावर आपल्याला दुधाने किंवा जलाने अभिषेक हा घालून घ्यायचा. त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा तुम्ही एका पाटावर स्थापित करू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला याचप्रमाणे केशर, चंदन लावून तसेच रंगबिरंगी फुलांच्या माळा घालायच्या. तुमच्याकडे वस्त्र असतील तर वस्त्र त्यांना घालून घ्यायचे. तसेच त्यांच्यासमोर आवर्जून आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तसेच त्यांना आपल्याला नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. तसेच या दिवशी आवर्जून आपल्याला व्रत हे करायचं आहे. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्याला गाय आणि वासरूची पूजाही करायची आहे, त्यांची आरती करायची आहे. घरात माता लक्ष्मीचं आगमन व्हावं या हेतूने गाय आणि वासरूची पूजाही केली जाते. आता गायीची पूजा करून झाल्यानंतर जी वस्तू आपल्याला गाईला आणि वासरूला खायला द्यायची आहे ती म्हणजे हरभऱ्याची डाळ, जिला आपण चण्याची डाळ म्हणतो. तिला आपल्याला सर्वप्रथम थोड्या वेळ भिजत ठेवायची. त्याचबरोबर आपल्याला गूळसुद्धा गाईला खायला द्यायचं. चणा डाळ ही साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं. तसेच गाईला पिवळ्या वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. तसेच गाईला गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळते. ज्या मुलामुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी आवर्जून वसुबारसच्या दिवशी गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ खायला द्यायचा आहे किंवा अगदी तुमच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर तो सुद्धा तुम्ही गाईला खायला देऊ शकतात. अगर शक्य नसेल तर तुम्ही गाईला हिरवा चारा सुद्धा खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये आपल्याला भरभरून यश प्राप्त होत असतं. कारण बुध ग्रहाचा संबंध हा नोकरी, करिअर आणि व्यवसायाशी जोडला जातो, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. की अगदी तुम्ही दोन्हीही वस्तू गाईला खायला देऊ शकतात. या वस्तू आवर्जून आपल्याला आपल्या हातातनं गाईला खायला द्यायच्या, कारण असं म्हटलं जातं गाय जेव्हा आपल्या हातातनं या वस्तू खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर हा गाय पाठीवर हात फिरवून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात हा फिरवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ खायला देणार त्याचप्रमाणे आपल्याला गाईच्या वासरूला सुद्धा हरभऱ्याची डाळ आणि गूळ खायला द्यायचं की अगदी तुम्ही पुरणपोळी सुद्धा खायला देऊ शकता किंवा अगदी तुम्ही हिरवा चारा सुद्धा वासरूला सुद्धा खायला द्यायचा आहे. कारण वसुबारसच्या दिवशी गाय आणि तिच्या वासरूच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर कामधेनूची भरभरून कृपाही होत असते आणि कामधेनू म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करणारी देवी आणि जर तिची आपल्यावर कृपा झाली तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.